नमस्कार, मी संगीतकार मोनू अजमेरी, आला बाबूराव फेम. आज डीजी स्टुडिओमध्ये आम्ही सगळेजण जमलेलो आहोत. याचं कारण असं की JK star marathi या चॅनलसाठी आज मी खूप सुंदर एक पावसाचं गाणं बनवलेलं आहे आणि त्या गाण्याचे निर्माती म्हणजे जयश्री कडेकर मॅडम आमच्या सोबत आहेत. माझ्यासोबत डीजी स्टुडिओचे रेकॉर्डिस्ट जे आहेत अविनाशजी, यांनी खूप छान पद्धतीनं माझी साथ देऊन गाण्याला अरेंजमेंट केलेलं आहे. पूर्ण छान प्रकारे त्यांनी म्युझिक वगैरे काढलेले आहेत. अशाच प्रकारे आमच्या प्रोडक्शन मॅनेजर रावणेजी हे पण आमच्या सोबत आहेत. तर खूप छान गाणं JK star मराठीसाठी आम्ही यावेळी बनवलेलं आहे आणि ते लवकरात लवकर गाणे आम्ही शूट करायला पण जाणार आहोत. आज गाण्याचं मुहूर्त संपन्न झालं, गाणं पूर्ण झालेलं आहे. तरी हे गाणं सगळ्यांनी पाहावं आणि सगळ्यांना नक्कीच आवडेल अशी अपेक्षा ठेवून गाण्याला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. धन्यवाद.